मित्रांनो बघा, प्रश्न आहे गुणोत्तर प्रमाणमधील प्रश्न आहे. पाच गायी व चार म्हशी यांची किंमत सारखीच आहे. जर तीन गाय व पाच म्हशी यांची किंमत अठरा हजार पाचशे रुपये असेल तर प्रत्येक गायीची किंमत किती? तर याच्या शॉर्ट ट्रिक बघा, काय करायचं, सर्वात पहिले गाई आणि म्हशी दिला आहे तर याचा गुणाकार करा तिरपा, पाच पाच पंचवीस, चार त्रिक बारा आणि बारा आणि पंचवीस याची करा बेरीज, ते होईल सदोतीस. बेरीज किती झाली सदोतीस. तर या सदोतीसने डायरेक्ट अठरा हजार पाचशेला भाग देऊन द्या. आता आपण भाग देऊ, सात एक सात, सात पाच पस्तीस म्हणजे सदोतीस एक सदोतीस, सदोतीस पाची एकशे पंच्याऐंशी म्हणजे किती आलं पाचशे. हे जे आपलं आता पाचशे आलं, आपल्याला विचारलं आहे प्रत्येक गाय किती रुपयाची असेल. तर बघा, जेव्हा गाय विचारन तेव्हा उलट्या साईडनं गुणाचा, गाय विचारला आहे तर म्हशीचं जे गुणोत्तर आहे चार, त्याला गुणा, गाय विचारली आहे तर म्हशीच्या गुणोत्तराला गुणा म्हणजे किती पाचशे. पाचशे गुणीला किती करायचं मग चार करायचं, पाच चोक दोन हजार रुपये. प्रत्येक गायीची किंमत किती मग दोन हजार रुपये. जर आपल्याला म्हटलं असतं तर प्रत्येक म्हशीची किंमत किती, तर आपण पाचशे, आपल्याला जर विचारलं असतं म्हैस तर पाचशे गुणीला केलं असतं आपण, हा इथचं गुणोत्तर घेतलं असतं पाच, ते झालं असतं पंचवीसशे रुपये. ठीक आहे, तर या याच प्रकारचा दुसरा तुम्हाला प्रश्न दिला आहे, त्याचं उत्तर तुम्ही कॉमेंटमध्ये टाका. धन्यवाद.